बालयोगी निर्वाण रुद्र पशुपती महाराज नागठाणा यांच्या वास्तव्यातून अध्यात्मातून संस्कारित झालेली ही भूमी, अशा संत महंत योगी यांच्या पवित्र वास्तवाने पावन झालेला हा परिसर, अशा या परिसरात आज हा शब्द उत्सव साजरा होत आहे. या निमित्त पुनश्च एक बार आप आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. साहित्यात आणि इतर क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या सर्वसामान्यामध्ये एक सुसंवाद निर्माण व्हावा यासाठी हे संमेलन आम्ही भरवत आहोत. रसिकांना मराठी साहित्य आणि मराठी साहित्यिकांची ओळख व्हावी, साहित्य वाचनाची वाव आवड निर्माण व्हावी यासाठीचा हा खटाटोप नुकताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. हा दर्जा प्राप्त होण्यासाठी मराठी साहित्याच्या सारस्वत सारस्वतांनी जे कष्ट उपसले, समाजाच्या इतर क्षेत्रातील म्हणजेच सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक इत्यादी क्षेत्रातील समाजधुरीणांना यासाठी मोली मोलाची भूमिका बज बजावली. तेव्हा भाषेचे संवर्धन व्हावं, बोलीभाषा व प्रमाण भाषा यांचा मेळ घालून आपली मराठी भाषा अधिक अधिक व्हावी, बोलीभाषा प्रमाण भाषा यांचा मेळ घालून त्यासाठीचा हा अट्टहास या उमरी परिसरात हे मोलाचे काम लोकसंवाद साहित्य संमेलनातून दिगंबर कदम व उमरी तालुक्याचे भूमिपुत्र देवीदास फुलारी मराठी भाषा दिनानिमित्त संमेलनातून भरभरून यशस्वीरित्या रसिकांशी संवाद साधतात. त्याला अनुसरूनच आम्ही साहित्य संमेलन या ठिकाणी भरवत आहोत. उमरी तालुक्याला साहित्याची फार मोठी परंपरा लाभलेली आहे. सच्चिदानंद बाबा महाराज उमरीकर यांच्या आध्यात्मिक साहित्याने उमरीचा लौकिक सर्वदूर पसरलेला आहे. त्यातच गोदाकाठच्या मनूरचे सुपुत्र गुरुवर्य गपी मनूरकर गुरुजींनी हा साहित्य वारसा समर्थपणे पुढे नेलेला आहे. सबंध महाराष्ट्रभर त्यांच्या साहित्याचा दरवळ पसरलेला आहे. कादंबरी, कथा, काव्य या साहित्य प्रकारात गुरुजींनी मुलांची भर घातलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक व साहित्यिकांची एक पिढीच निर्माण झाली आणि या पिढीने साहित्य क्षेत्रात एका नव्या उंचीला गवसणी घातलेली आहे. नावानिशी सांगायचं झालं तर गोरठा भूमीचे सुपुत्र सुरेश सावंत, देविदास फुलारी, मथू सावंत, राजेश्री हिंगमिरे, करकाळाचे भूमिपुत्र पांगुळकर दिगंबर कदम ज्यांची कर्मभूमी उमरी आहे असे डॉक्टर भगवान अंजनीकर, सौ नंदा देशमुख, राजेंद्र देसले, मीना घोडके, शेषराव चोपडे यांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. या सर्वांची साहित्यसृष्टी येथेच बहरली. गुरुवर्य मनूरकर यांचे हे ऋण उमरी तालुका कधीही विसरणार नाही. या साहित्य संमेलनातून आपल्याशी संवाद साधताना साहित्यिक, शैक्षणिक, कृषी, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात एक चळवळ निर्माण व्हावी, येणाऱ्या पिढीला त्यातून एक नवा आदर्श पाठ मिळावा, नव्या पिढीचे हात लिहिते व्हावेत, जेणेकरून त्यांच्यामध्ये साहित्य, कृषी, शिक्षणाविषयी सामाजिक जाणीवाची बांधिलकी आणि संस्कृतीचा अनुबंध याविषयीच्या जाणीवा प्रगल्भ व्हाव्यात, कृषी क्षेत्राला सन्मान प्राप्त व्हावा यासाठीचा अट्टहास म्हणूनच आम्ही या पहिल्या महिला साहित्य संमेलनाचा हा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना विविध पुरस्कारांनी पुरस्कृत करीत आहोत.
त्यामध्ये आरोग्य, कृषी, प्रशासकीय सेवा, अध्यात्म, साहित्य आणि शिक्षणाच्या क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा यात समावेश आहे. आजचा हा प्रसंग साहित्य क्षेत्रातील नामवंत साहित्यिक, सर्जनकारशील विबंडनकार श्री प्रभाकर साळेगावकर सरांनी आमच्या विनंतीला मान देऊन या पहिल्या वहिल्या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद स्वीकारलं. त्यांच्या येण्यानं संमेलनाची उंची वाढली. उभ्या महाराष्ट्राला स्वच्छतेचे धडे देणारे, स्वच्छतेचे महत्त्व सर्वसामान्यांच्या गळी उतरवणारे महाराष्ट्राचे आयकॉन माननीय पिता पिता समान माधवराव पाटील शेळगावकर यांनी या संमेलनाचं उद्घाटन या नात्यानं संमेलनात उपस्थिती लावली. त्यांचे पण मनस्वी आभार. हा शब्दोत्सव अधिकच लखलखीत केला या मान्यवरांचे आभार मानण्यापेक्षा मी त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. हा शब्द सोहळा दिवसभर विविध सत्रात संपन्न होत असताना कथाकथनाच्या अध्यक्षपदी राम तरटे प्रसिद्ध कथा कथाकार, कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी आमचे मित्र प्रसिद्ध कवी आणि समाज कल्याणचे माजी समाज कल्याण अधिकारी कवी बापू दासरी यांनी संमती दिली. तसेच सहभागी कथाकार, कवी या सर्वांचे आम्ही हार्दिक स्वागत करतो. विविध क्षेत्रातील मान्यवर, भाषा प्रभू, लेखक, कवी, कथाकार या सर्वांचा सहभाग या ठिकाणी लाभला. या निमित्त या संमेलनाचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांचे आभार मानतो. माझ्यावर ज्यांचे संस्कार झाले आयुष्यात, ज्यांचे चांगले संस्कार झाले त्या बाबासाहेब देशमुख गोरठेकरांच्या साहित्य नगरीमध्ये हे गपी मनूरकर व्यासपीठावरून हे संमेलन होत आहे याचा मला मनस्वी आनंद आहे. आणि या संमेलनात काही उणीवा जाणवल्यास उदार अंतःकरणानं आपण माफ करावं. या संमेलनाच्या निमित्तानं माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय दिलीपरावजी धर्माधिकारी माझ्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहिले. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक प्रदेशचे आमचे सरचिटणीस आदरणीय भाऊसाहेब देशमुख गोरठेकर हे सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहिले. तसेच आमचे साहित्यात आणि शिक्षणात ज्यांचं आपल्या उमरी तालुक्यात नाव आहे ते गोविंदराव मामा सिंदीकर हे सुद्धा आमच्या विनंतीला इथं मान मान देऊन उपस्थित राहिले. त्याचबरोबर आमचे सहकारी आनंदरावजी येलमगोंडे, बापूसाहेब कौडगावकर, पारसमलजी दर्डा ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच या संमेलनाच्या निमित्तानं आपण ज्या सहा लोकांना सहा लोकांचा इथं सत्कार करीत आहोत, ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये चांगल्यापैकीचं काम केलेलं आहे, त्यांचं नाव चांगल्यापैकीचं काम केलेलं आहे, त्यामध्ये आरोग्य सेवेमध्ये माझे भाचे डॉक्टर सूरज जाधव हे आज आपल्या नांदेड शहरामध्ये न्यूरोसर्जनचा कोर्स करून नांदेड शहरामध्ये शासकीय दवाखान्यामध्ये चांगल्यापैकीची सुविधा लोकांना उत्पन्न करून देतात. त्यांच्या उमरी येथे येण्यानं किंवा त्यांच्या नांदेड येथील वास्तव्यानं किंवा त्यांच्या कामानं आपल्या उमरी तालुक्यातील मोठ्या प्रमाणात रुग्णांना मोठा दिलासा मिळतो आणि अतिशय अल्प खर्चामध्ये किंवा खर्च न लागता शासकीय दवाखान्यामध्ये त्यांच्यावर उपचार पार पाडले जातात. ते ज्यावेळेस एम एस झाले होते त्यावेळेस मी त्यांना ह्याच व्यासपीठावरून त्यांचा सत्कार केला होता आणि त्यांना विनंती केली होती की आमच्या भागामध्ये येऊन तू काम केलं पाहिजे आणि त्यांच्या आमच्या विनंतीला मान देऊन नांदेड येथे आज क्लास वन दर्जाचे मेडिकल ऑफिसर म्हणून सरकारी दवाखान्यात ते काम करत आहेत आणि चांगल्या पद्धतीची सेवा देत आहेत. त्यामुळे आज त्यांचा आपण इथं कैलासवासी आर आर पाटील यांच्या कैलासवासी आर आर पाटील पुरस्काराने त्यांचा गौरव करणार आहोत. दुसरे, आपल्या उमरी तालुक्यातले कृषी क्षेत्रामध्ये ज्यांचं खूप चांगलं नाव आहे, ज्यांच्या परवा आम्ही त्यांच्या वास्तुशांतीच्या वास्तुशांतीला गेलो होतो त्यावेळेला त्यांच्या घरात बसून जे मला त्यांचं महत्त्व ऐकायला मिळालं आणि त्याच दिवशी मी ठरवलं की अशा व्यक्तीचा आपल्या व्यासपीठावरून सत्कार झाला पाहिजे. त्यांना सुद्धा साहेबराव शिंदे यांना सुद्धा आपण स्वर्गीय आर आर पाटील पुरस्काराने इथं सन्मानित करत आहोत. प्रशासकीय सेवेमध्ये महेश खदगाये, आमचे खदगाये गुरुजी, आमच्या संस्थेचे सहसचिव, त्यांचे पुतणे महेश खदगाये आणि किशनराव खदगाये यांचे सुपुत्र अतिशय चांगल्या पद्धतीनं ग्रामपंचायतीचं काम करतात. त्यांना सुद्धा आपण इथं आर आर पाटील पुरस्काराने इथं सन्मानित करत आहोत. अध्यात्मामध्ये ह भ प गंगाधर हांडोळे शेलगावकर यांना इथं पुरस्कारित करत आहोत. मला तमाम वारकरी संप्रदायाच्या लोकांना इथं ह्या निमित्तानं सांगायचं आहे की हांडोळेकर यांचा सत्कार म्हणजे आपणा सर्व वारकऱ्यांचा सत्कार आपण संस्थेच्या माध्यमातून इथं करीत आहोत. साहित्यामध्ये शिवाजी जोगदंड यांना पुरस्कार देत आहोत आणि शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांना खूप गाढा अभ्यास आहे शिक्षण क्षेत्राचा, खूप कमी लोक असे असतात की शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांना अभ्यासाचा विषय नसतो, फक्त नोकरी आणि पगार कशी मिळेल ह्यांच्याकडे त्याचं लक्ष असते. परंतु अतिशय खोलवर असं ज्ञान सतीश पाटील निमटेकरांना वारंवार आम्हाला बघायला मिळालं आणि नांदेड जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रात काम करत असताना ही एक व्यक्तिमत्व आपल्या उमरी तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं शिक्षण क्षेत्रातलं आम्हाला भावलं आणि त्यावेळेसपासून आम्ही त्यांचा सुद्धा इथं सत्कार करण्याचं ठरवलेलं होतं. आता शिवाजी जोगदंड हे सावरगावचे आहेत आणि उमरी तालुक्यामध्ये साहित्याच्या माध्यमातून आपल्या लेखकाच्या नंतर ज्यांचा ज्यांचं जे काही उभरतं नेतृत्व आहे, गुण आहेत, त्यांचा सत्कार करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. हा सत्कार आपण दरवर्षी कैलासवासी राजेश देशमुख तळेगावकर, माझे छोटे बंधू, आकस्मिक ज्यांचं निधन झालं, त्यांच्या स्मरणार्थ आपण इथं आयोजित करीत आहोत आणि हा हा स्मरणार्थ सत्कार दरवर्षी आपण इथं इथून पुढच्या काळात आपण ठेवू.
आणि या निमित्तानं एक सांगू इच्छितो, आध्यात्मिक शिक्षण आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करीत असताना आमच्यावर जे कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकरांचे संस्कार झाले, त्यांनी जी शिकवण दिली, त्या शिक्षण शिकवणीनुसार इथून पुढची वाटचाल आमची दरवर्षीप्रमाणे चालू राहील अशी मी आपल्याला या निमित्तानं ग्वाही देतो. आणि आजच्या सत साहित्य संमेलन आपण सर्व उपस्थित झालात त्याबद्दल पुनश्च एकदा आपले आभार मानून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.